प्रचंड पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांची उभी पिकं बर्बाद झालेली आहेत, शेती सबंधपणाने खरवडून गेलेली आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत, गोठे आणि घरं जमीनदोस्त झालेली आहेत. हे अभूतपूर्व अशा प्रकारचं नुकसान आहे. शेतकऱ्यांना प्रति एकर पन्नास हजार रुपयाची तातडीनं मदत ही सरकारनं केली पाहिजे. गोठे आणि घरं जी पडलेली आहेत पाच लाख रुपयाची मदत त्या सगळ्यासाठी केली पाहिजे. जे सबंध जमीन खरवडून गेली त्यासाठी भरीव मदत जी पुन्हा जमीन बागायती करण्यासाठी लागेल ती सर्व मदत केली पाहिजे आणि ती सगळी कामं ही रोजगार हमीच्या अंतर्गत सरकारने करून दिली पाहिजे. विहिरी बुजलेल्या आहेत ती सुद्धा रोजगार हमीच्या अंतर्गत उकरल्या पाहिजेत, ही महत्त्वाची मागणी आम्ही करतोय. विद्यार्थ्यांची फी माफी झाली पाहिजे ही मागणी त्याच्यामध्ये आम्ही घेतलेली आहे. यासाठी आज सबंध दौरा करून तीस तारखेला संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी या तीनही संघटनांच्या वतीनं सरकारचं लक्ष या मागण्यांकडे वेधण्यासाठी आम्ही जबरदस्त मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. हजारोच्या संख्येनं शेतकरी, शेतमजूर या तीनही संघटनांच्या माध्यमातून या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. सरकारने अंत पाहू नये. पन्नास हजार रुपये एकरी मदत ही तातडीने जाहीर करावी. जे शेतमजूर आहेत त्यांना पंचवीस हजार रुपये त्यांचं जे श्रमाचं नुकसान झालं त्याच्यासाठी शेतमजुरांना सुद्धा दिली पाहिजे, ही सुद्धा मागणी आम्ही त्याच्यामध्ये घेतली घेतलेली आहे.